सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शवत वसमत तालुक्यातील पिंपळा चौरे इथं अनंतराव रामराव भरोसे मुन्ना महाराज हे उपोषणास बसले असून जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असं पिंपळा चौरे येथे बसलेले मुन्ना महाराज यांनी सांगितलं आहे.
बनकर मंडळी सुद्धा आज आपल्याकडे आलेली आहे, त्यांचंही मनापासून आम्ही स्वागत करतो. दिवसेंदिवस ही उपस्थिती वाढावी एवढीच माफक अपेक्षा करतो व या सरकारनं जे फसवं आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला कदापि मान्य नाही. तुम्ही दोन हजार तेरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस तीन वेळेस हे सतत फसवं आरक्षण दिलेले आहे. जनता जनता आता हुशार झालेली आहे. जनता आता तेव्हाच कळते तुम्ही काय करायले आणि काय नाही करायले. त्यांना वाटते आम्ही मुंबईत बसून काहीतरी निर्णय घ्यायलो, पण खेड्यातल्या जनतेला सुद्धा बरंच काही कळतंय. पण जोपर्यंत त्यांच्या पोटातला ओटावर यायची वेळ येऊ देऊ नका एवढीच सरकारला आम्ही विनंती करतो आणि लवकरात लवकर मराठा समाजाला ओबीसीतून ओबीसीतून आरक्षण कसं देता येईल यासाठी प्रयत्न करा.
जरांगे पाटलाचा आदेश येत नाही उपोषण सोडा म्हणून, तोपर्यंत ठामपणे आम्ही उपोषण सोडणार नाही. सरकारनं बरेच वेळेस भूलथापा केलेल्या आहेत, त्याच्यासाठी पूर्ण आरक्षण भेटेपर्यंत उपोषण सोडणार नाहीत आम्ही. हे आमचा ठाम निर्णय आहे.
आम्ही सकल मराठा समाज पिंपळा चौरे येथे आम माननीय मुन्ना मुन्ना महाराज भरोसे उपोषणाला बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. तरी जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
त्यासाठी दररोज काय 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 चालू आहे?
आरती, जिजाऊ वंदना आणि शिवाजी महाराजांची आरती, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. सर्व गावकरी मंडळी भरपूर मोठ्या संख्येने प्रतिसाद आहे आम्हाला. आणि जोपर्यंत आंतरवाली सराटीतून आदेश येत नाही तोपर्यंत आमचं उपोषण हे चालूच राहणार आहे. सर्व परिसरातील सर्व लोकांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी आमच्या उपोषणाला आणि मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला भरपूर पाठिंबा द्यावा व समाजाची एकजूट दाखवावी. समाजामध्ये कसल्याही प्रकारची फूट पडू नये, कोणाच्याही भूलथापाला बळी पडू नये. कोणीही काही सोशल मीडियावर जरी वाक्यप्रचार केला तरी त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या समाजाच्या समाजाच्या समाजावर होणारा अन्याय हा कशा प्रकारे दूर केला जाईल व या <clears throat> फसव्या सरकारला कसं वठणीवर आणता येईल याची दक्षता घ्यावी व सर्वांनी एकजूट राहून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.